पण इथं बी आम्ही खडकाळ जमिनीमध्ये बघितलं तर चांगल्या प्रकारे काम करतो. हो, डिलिव्हरी डिलिव्हरी करतो म्हणले आणि तिथं येऊन तुमच्या जागेवर येऊन तुमच्यापाशी मशीन जोडून ट्रायल देऊन देतो म्हणले.
बरोबर, मग तो माणूस येणार. म्हणजे पाच अटॅचमेंट फ्री मध्ये देतो बोलले,
हा, एवढं देतो म्हणले. हा, पाच पाच अटॅचमेंट आणि सारा टाकायचं यंत्र.
Free delivery.
हा, फ्री डिलिव्हरी. दत्तात्रय किसन शिंदे, मुक्काम पोस्ट बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून मी आलेलो आहे. अशा मशीन बघण्यासाठी आलेलो आहे. डेमो कसा आहे ते बघण्यासाठी आलो होतो आणि कशा म्हणजे मातीमध्ये कुठल्या परिस्थितीत चालतंय हे बघण्यासाठी आलो होतो. तर ह्या मशीन एकदम पॉवरफुल आहे, कडक जमिनीमध्ये सुद्धा चांगलं चालतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूरहून आपले शेतकरी बांधव आले आहेत हे मशीन पाहण्यासाठी. आज त्यांना काय कशा प्रकारे मशीन वाटलं, हे मुरमाड जमिनीमध्ये सुद्धा आपलं मशीन चाललेलं आहे. आज त्यांचं काय मत आहे त्यांचं जाणून घेऊया की या मशीन विषयी त्यांचं काय मत आहे. सर्वात पहिल्यांदा मला तुमचं नाव सांगा आणि कंपनीला कशी भेट दिली ते एकदा सांगा.
दत्तात्रय किसन शिंदे, मुक्काम पोस्ट बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून मी आलेलो आहे. अशा मशीन बघण्यासाठी आलेलो आहे. डेमो कसा आहे ते बघण्यासाठी आलो होतो आणि कशा म्हणजे मातीमध्ये कुठल्या परिस्थितीत चालतंय हे बघण्यासाठी आलो होतो. तर ह्या मशीन एकदम पॉवरफुल आहे, कडक जमिनीमध्ये सुद्धा चांगलं चालतं.
तुम्ही लाईव्ह डेमो घेतला, त्या लाईव्ह डेमो मध्ये तुम्हाला हे मशीन कशा प्रकारे वाटलं चालवायला?
एकदम चांगलं वाटलं.
बरोबर,
हम्म. आणि मा- माती ही चांगली उकरत आहे.
कुकर.
कडक जमिनीमध्ये पण चांगले उकरण्याची शक्यता शं- शंभर टक्के वाटते.
बरोबर, नॉर्मल, हा
हा, काय होतं माहिती आहे का, आप- आमच्याकडे जमीन ज्या आहेत त्या थोड्याशा काळसर आणि थोड्याशा हार्ड आहेत, थोड्या हार्ड आहेत.
कडक, बरोबर बरोबर आहे
ह्याच्या एवढ्या बी हार्ड नाहीत की मशीन न चालायसारख्या. पण इथं बी आम्ही खडकाळ जमिनीमध्ये बघितलं तर चांगल्या प्रकारे काम करतो.
बरोबर आहे. ह्या मशीन बद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली?
युट्यूबवरनं आम्ही सर्च करून बघितलं होतं.
युट्यूबला व्हिडिओ बघितले.
हा, युट्यूबला व्हिडिओ बघून आम्ही इथं आलोय.
बरोबर आहे. त्या मशीनला सबसिडी देतो म्हणले का?
हा, सबसिडी आम्ही त्यांना फोनवर बोललो होतो, त्यावेळेस म्हणले की आम्हाला सबसिडी भेटेल.
सबसिडी आहे.
हम्म.
आणि मशीन सोबत तुम्हाला काय काय देतो, काय अटॅचमेंट देतो बोलले?
हा, मशीन सोबत आम्हाला पाच कोळप, पाच तीन फन आणि दोन्हीकडच्या दोन थाळ्या, हा, एवढं देतो म्हणले ते.
ओके, हां हां, म्हणजे पाच अटॅचमेंट फ्री मध्ये देतो बोलले,
हा, पाच पाच अटॅचमेंट आणि सारा टाकायचं यंत्र.
Free delivery.
हा, फ्री डिलिव्हरी.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्या फायद्याचं आहे आणि आज शेतकरी बांधवांनी सांगितलं कशा प्रकारे मशीन आहे, चालवायला सुद्धा सोपं आहे आणि आपल्या शेतामध्ये सुद्धा हे चांगल्या प्रकारे कामाला येणार आहे. आज मुरमाडमध्ये जमिनीमध्ये सुद्धा हे मशीन चांगलं चालतंय, याचा अर्थ ते कडक जमिनीमध्ये सहजरित्या ते चालू शकतं. ही जी जमीन आहे त्या वीस वर्ष यामध्ये पीक घेतलेलं नाही, हे बघू शकता, हे संपूर्ण माळरान आहे, त्यामध्ये सुद्धा हे मशीन चालतंय. कार्बाईडचे रोटर, आपला बत्तीस ब्लेडचा रोटर आहे तो मशीन सोबत येतो. कार्बाईडचे रोटर आहेत, चांगल्या दर्जाचं मशीन, त्यासोबत अटॅचमेंट सुद्धा आपण देत असतो आणि सोबत पाच अटॅचमेंट फ्री डेमो आणि माणूस सुद्धा पाठवतो बोलले का?
हो, डिलिव्हरी डिलिव्हरी करतो म्हणले आणि तिथं येऊन तुमच्या जागेवर येऊन तुमच्यापाशी मशीन जोडून ट्रायल देऊन देतो म्हटले.
बरोबर, मग तो माणूस येणार. बरोबर. आणि सोबत कंपनीचा माणूस सुद्धा देणार आहे.
कंपनीचा माणूस येणार.
तर agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी कार्य करते. संपूर्ण तुम्हाला आढावा आला असेल की कशा प्रकारे काम करते. पॉवर वीडर खरेदी करायचा असेल सबसिडीमध्ये तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला नक्की भेट द्या. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
नमस्कार.